नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज अंजूर दिवे गावात साईबाबा साईभक्त आरसी पाटील यांचे साईबाबा मंदिराचं 37व्या वर्धापन दिनानिमित्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. ठाणे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, सहकार महर्षी, साईभक्त आरसी पाटील, रामचंद्र छत्रपती पाटील यांनी 37 वर्षापूर्वी बांधलेला साई मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सकाळी 9 वाजल्यापासून ते सायंकाळीपर्यंत कार्यक्रम चालणार आहे. पूजा अर्चा, भजन कीर्तन, त्याचबरोबर भाविकांना भोजनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आरसी पाटील हे ठाणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, आरपार प्रामाणिक, आगरी समाजाचे उद्योगपती आणि गेल्या 37 वर्षापासून त्याने निष्ठेने या ठिकाणी साई चरणी आपली सेवा दिलेली आहे. ही सेवा देत असताना कीर्तनरूपी सेवेद्वारे लोकांना जागृती करणं, तसंच अन्नदान भोजन करून त्यांनी मोठं पुण्य कमावलेलं आहे. आणि असे हे आरसी पाटील जवळजवळ वयाच्या 84 वर्ष त्यांचे झालेले आहेत. अजून ते आरपार प्रामाणिकपणे काम करतात, न थकता न डगमगता काम करतात. त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मोठ्या संख्येनं या परिसरातील बांधवांनी साई दर्शन घ्यावे आणि या ठिकाणी त्यांना सहकार्य करावे अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.